Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
मुदखेड तालुक्यातील माझे सर्व भाजपाचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी, महिला आघाडीच्या सगळ्या मागे व्हा. महिला आघाडीच्या सर्व माझ्या सहकारी भगिनी, युवा मोर्चाचे सर्व माझे सहकारी, तालुका भाजपाचे माझे सर्व पदाधिकारी, नगरसेवक, माजी नगरसेवक, सर्व जिल्हा परिषदचे माजी सदस्य, उपस्थित माझ्या माता भगिनी, या तालुक्यातील सर्व प्रमुख मंडळी, बंधू आणि सहकारी मित्र, भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आपल्या सर्वांचे मी प्रथम मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आपले जाहीर आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आजची या ठिकाणी छोटेखानी सभा ही केवळ आणि केवळ आपल्या सर्वांचा व्यक्तिगत आभार मानण्याकरता या ठिकाणी मी आलेलो आहे. आताच मी भोकरला गेलो, बारडला थांबलो, तुम्हाला भेटून मला अर्धापूरला जायचं आहे आणि संध्याकाळी मुंबईला जायचं आहे. यासाठी मुद्दाम सांगतो की तुमची गैरसोय होऊ नाही. मुंबईला भाजपाच्या बैठका लागलेल्या आहेत, त्या ठिकाणी भाजपाचं नेतृत्व आणि अन्य काही घडामोडी घडत आहेत, तर मुंबईला जाणं आवश्यक असल्यामुळे आज सायंकाळी विमानाने मुंबईला जात आहे मी. पण जायच्या अगोदर मला तुम्हाला भेटायचं होतं आणि प्रामुख्याने जो दणदणीत विजय काल आपला झालेला 50,000 पेक्षा जास्त मताधिक्याने जो विजय या ठिकाणी आपण मला श्रीजयाला प्राप्त करून दिला, हे सर्व यश माझ्या या मुदखेड तालुक्यातील सगळ्या प्रमुख नेते, कार्यकर्ते, गावातील, ग्रामीण भागातील, शहरातील सर्व माझ्या सहकारी मित्रांचे आहेत की ज्यांच्यामुळे हे यश संपादन करणं शक्य झालेलं आहे. मित्रांनो, ही निवडणूक महत्वाची निवडणूक आहेच, होतीच. या निवडणुकीमध्ये लोकसभेची जागा तर थोडक्यात गेली, आपली 1600 मतांनी गेली फक्त, 1200 काय मला लक्षात नाही, 16, 1400 जे काय असेल ते. मुद्दा एवढाच होता, ईव्हीएम मध्ये मोजणीमध्ये आपण पुढे होतो, पोस्टल बॅलेट मध्ये लक्ष दुर्लक्ष केल्यामुळे आपली मतं थोडीशी कमी झाली आणि त्यामुळे नंतर ही सुद्धा लोकसभेची जागा सुद्धा 100% येणारी जागा आपली होती. म्हणून कार्यकर्त्यांना मी नेहमी सांगतो की निवडणुकीमध्ये गांभीर्याने लक्ष द्या, सिरियसली बघा आणि गावागावामध्ये मतदान कसं होईल, कशा पद्धतीने करून घेता येईल याकडे लक्ष देण्याची गरज आहे. असो, आपण पाहिलं काल सुनामीसारखी लाट आली होती संपूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये भाजपाची लाट होती आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की माझ्या नांदेड जिल्ह्यामधल्या महायुतीच्या 9च्या 9 जागा 5 जागा भाजपच्या, 3 जागा शिवसेनेच्या आणि 1 जागा जी आहे राष्ट्रवादीची, म्हणजे महायुतीच्या 9च्या 9 जागा काल आपल्या निवडून आलेल्या आहेत. त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आपली जागा सुद्धा 50,551 मतांनी निवडून आली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे अभिष्ट चिंतन करतो, आभार मानतो. मित्रांनो, आज फायदा खासदार मी आहे, श्रीजी आमदार आहे, डबल इंजिन आहे आपल्या जिल्ह्यात, चिंता करू नका. आपलं डबल इंजिन आहे खासदार आमदारांचं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे राज्यामध्ये सरकार आता महायुतीचं सरकार पुनश्च स्थापन होत आहे. त्यामुळे मुदखेडवासियांना, भोकर विधानसभा मतदारसंघातील माझ्या नागरिकांना चिंता करायची गरज नाही आहे. आपली सगळी कामं पूर्वीप्रमाणेच तेवढ्याच गतीने त्याच जोमाने होणार आहेत, तुम्हाला चिंता करायची गरज नाही. आज मागण्या आहेत, मागण्या आहेत, पाण्याच्या मागण्या आहेत, जलजीवन मिशनची कामं आहेत, रस्त्याच्या मागण्या आहेत, पांदनच्या मागण्या आहेत. एक नाही हजार गोष्टी मी या निवडणुकीच्या दरम्यान लोकांकडे फिरलो, लोकांना भेटलो, लोकांनी सांगितलं. भरपूर सगळं फीडबॅक माझ्याकडे आहे, सगळं डोक्यात भरलेलं आहे इथे 100%. माझ्या डोक्यात प्रिंट आउट काढलं 100 पाहून निघतील त्यातून. कागद सुरक्षित आहे, कागद सुरक्षित आहे, मी सुरक्षित, नागरिक सुरक्षित, चिंता करू नका. त्यामुळे या निवडणुकीत ज्याने ज्याने काम केलं ते सगळे सुरक्षित आहेत, आणि ज्यांनी काम नाही केलं ते माहित नाही का. अरे अरे थांब थांब थांब, मी पण नवीन आहे पक्षामध्ये, मला काय माहिती आहे. त्यामुळे सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना गमतीचा भाग झाला तर ज्यांनी त्यांनी आपापल्या परीने काम केलं, ज्यांनी त्यांनी आपल्या परीने हा सगळा विषय आटोक्यात आणला आणि जिंकणं महत्वाचं आहे. मी म्हणायचो नेहमी की सर सलामत तो पगडी 50. आज अपना सर सलामत है, वो आपकी वजह से सर अपना सलामत है, पगड़ी अभी 1000 रुपए की चिंता मत करो. त्यामुळे राज्यात सरकार आपलं आहे, केंद्रात सरकार आपलं आहे, आणि मग आपली कामं आता थांबण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, हे मला कार्यकर्त्यांना सांगायचा मुद्दा. ठीक आहे, कमी जास्त गोष्टी गावात कमी जास्त गोष्टी झाल्या मला माहिती आहे, प्रत्येक गावातल्या लहान सहान गोष्टीची पूर्ण कल्पना मला आहे. आणि मग मला एवढं सांगायचंय, गावातल्या लहान सहान स्वरूपाचे मतभेद सुद्धा कधी कधी फार टोकाला जाऊन नुकसान होतं, हे मला मुद्दाम बसलेल्या ग्रामीण भागातल्या विशेषतः लोकांना मला सांगायचं आहे. शहरात सुद्धा आपलं लीड आहे. हा, किती मी काय दाखवलं, 2200 म्हणजे काही मत काही वॉर्ड मायनस जाऊन सुद्धा एकंदरीत गोळाबेरीज जर केली तर शहरात सुद्धा 2-2.5 हजारची लीड आपल्याला या मुख्य शहरामध्ये आहे.
प्रत्येक राऊंडला मोजणीमध्ये बघत होतो आपण, कधी 3000 आहोत, कधी 2000 आहोत, कधी कधी 500वर पण गेलो, मी नाकारत नाही, कधी कधी लीडर 500वर गेली. फक्त एक का दोन राऊंडला थोडंसं मायनस झालो, एकाच राऊंडला थोडं मायनस झालो, बाकीच्या सगळ्या राऊंडला 1000, 1500, 2000, 2500, 3000 आणि शेवटी आपला आकडा 50,000 पण जाऊन ठेपला. काल रात्री मी येणार होतो पण उशीर झाला, सर्टिफिकेट घ्यायला जवळपास 8:30-9 वाजले आणि त्यामुळे रात्री उशिरा येणं शक्य नव्हतं. आणि म्हणून मी आजची बैठक हे केवळ आणि केवळ तुम्ही घेतलेली मेहनत, गेल्या 3 महिन्यापासून अनेक कार्यकर्त्यांची भेटीगाठी, बोलणं चालणं, सामाजिक बैठका, त्यांच्याशी चर्चा, गावातले प्रश्न, खूप गोष्टी मी समजून घेतल्या आणि प्रत्येक प्रश्नाला न्याय द्यायचा माझा प्रयत्न राहिला आहे. आणि मला हे सांगायचं आहे, जे मी माझ्या लोकांना कबूल केलंय ते मी 100% करणार, किंवा चिंता करण्याची गरज नाही. मी शब्द दिल्यावर तो शब्द पाळणारा माणूस आहे, त्या शब्दाची अंमलबजावणी करणारा माणूस आहे. आणि प्रत्येक गावातली जी बरीचशी मंडळी, काही मागण्या होत्या, काही प्रश्न होते गावातले, ते नोंद माझ्याकडे आहे आणि त्या प्रश्नाकडे निश्चितच गांभीर्याने पाहून ते प्रश्न मार्गी लावण्याचा मनापासून प्रयत्न करणार आहे. त्यामुळे लोकांनी निश्चिंत राहावं, चिंता करे. मी गावनिहाय सुद्धा बैठका घेणार आहे आता. मी आणि आमदार दोघेही मिळून गावनिहाय ज्या काही चर्चा राहिल्या आहेत त्या चर्चापासून ऐकणार आहे, त्याचं म्हणणं ऐकून घेणार आहे आणि गावनिहाय चर्चा करून प्रत्येक प्रश्न मार्गी कसा लावायचा हा मनापासून माझा प्रयत्न राहणार आहे. आणि त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. फक्त आणि फक्त आज ही छोटेखानी बैठक आहे आपली. असं वाटा मला मुंबईला जाऊन एक 2-4 दिवस लागतात. तिथे राज्यसभेचं अधिवेशन सुद्धा दिल्लीला उद्यापासून 25 तारखेपासून सुरू होत आहे, त्यामुळे तिथे जावं लागणार आहे राज्यसभेचं. मुंबईत 1-2 दिवस थांबावं लागणार आहे, 5-7 दिवस 8 दिवस त्याच्यामध्ये जाणार आहे. कोतावर बसा, 8 दिवस त्याच्यामध्ये जाणार, कोतावर बसले. त्यामुळे मला एक आठवडाभर तरी जाण्याच्या गोष्टीमुळे लोकांना वाटत नाही बुवा मतदान झालं, भेटलेच नाही आम्हाला, चालल्या गेलं असं वाटत, गैरसमज व्हायला नको, म्हणून तुम्हाला सर्वांना मी या ठिकाणी भेटायला मुद्दाम आलेलो आहे. माझ्या महिला भगिनीने भरपूर काम केलं, डोर टू डोर फिरल्या, पॅम्पलेट दिले, पोलचीट दिल्या, कार्यकर्ते भरपूर फिरले आणि गावागावात सुद्धा मला सांगायला आनंद आहे, काही काही गावात वन साइड मतदान झालंय, अशा प्रकारची परिस्थिती आहे. हीच परंपरा आपली कायम ठेवा. जिथे उणीवा आहे, जिथे प्रॉब्लेम आहे, गावा मायनस गेले आहेत, त्याही गावातल्या लोकांना विनंती करेन की आपल्याला बसायचं आहे. मला प्रश्न समजून घ्यायचे आहेत. ज्या गावामध्ये काही घडलं असेल, जाणून बुजून तर घडणार नाही, पण गावातले काही प्रश्न असतील ते सुद्धा मला नीट समजून घेऊन त्याच्यावर आपण मार्ग काढू की जेणेकरून आगामी काळामध्ये, भविष्य काळामध्ये ती गावं आपली सर्व एकोप्याने काम करतील, एकजुटीने काम करतील, अशा पद्धतीचा प्रयत्न हा माझा राहणार आहे. त्यामुळे सगळे माझे आहेत, मनापासून मी आहेत. आणि तुम्हाला इतिहास आज घडलेला आहे की आज या भोकर विधानसभामध्ये आणि अगोदरच्या मुदखेड विधानसभा मतदारसंघात ही जागा कधी भाजपची आलेली नव्हती. ही पहिली वेळ आहे, ही पहिली वेळ आहे या ठिकाणी भाजपची जागा स्वातंत्र्यानंतर कदाचित पहिलीच वेळ आहे, आहे ना?
एकदा एकदा आलेलो. मस्की साहेब काय एक टर्म नव्हते वाटतं, एक टर्म होते. त्यामुळे हा? होतो ना आता, बरोबर आहे. मी विरोधी पक्षात होतो, तुम्ही तिकडे होता, आता मी तुमच्यावर आले असल्यामुळे प्रश्न नाही आता. त्यामुळे आता आज मित्र, मी मागे नेहमी सांगितलंय, मी जिथे राहिलो तिथे प्रामाणिकपणे काम केलंय. आणि त्यावेळी लोक म्हणायचे, साहेब तुझा निर्णय चुकला, तुझा निर्णय चुकला, तुम्ही चुकून निर्णय घेतलेला आहे, हे बरोबर नाही. आज तुम्हाला लक्षात राहील की आज भारतीय जनता पक्ष एकतर्फी बहुमताने आला निवडून. आता तुम्हाला पटलं असेल माझा निर्णय बरोबर झाला की नाही, झाला की नाही? मग आता कसं वाटतंय?
साहेब, काँग्रेसमध्ये विरोध करणारे सगळे कोरोना साफ.
आपल्याकडे तेलंगणाचे मुख्यमंत्री फिरून गेले, पैसे बॅगा घेऊन आले, लातूरवाले आले, लातूरवाले एक पडला आणि दुसरा निसटता निसटता कसं निघालाय. आणि हे निर्णय घेणारे महाराष्ट्राचं नेतृत्व हे करणार आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष मायावर बोंबलून बोंबलून फिरून गेला महाराष्ट्र प्रत्येक नांदेड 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 भोकर लक्ष होता 150 होता ना, 150 मध्ये पडला, 150 मध्ये आला. हे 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 नेते नेतृत्व महाराष्ट्राचे करणारे नेते आहेत. काय राहिले काय तिथे? पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री, बाळासाहेब थोरात माजी महसूल मंत्री, सगळे साफ झाले का पडले. जे जे मला त्रास दिले सगळे साफ झाले. त्यामुळे मला त्रास देऊ नका.
टायगर अभी जिंदा है.
घेऊ घेऊ बरं, ठीक आहे. त्यामुळे मला एवढं सांगायचंय, ज्यांनी ज्यांनी उद्योग केला ते सगळे साफ झाले. तुमचं म्हणत नाही मी, पण कालचा रिझल्ट पाहिला आपण, कालचा रिझल्ट पाहिला. स्वतःला महाराष्ट्राचे नेते ज्याला मुख्यमंत्री आम्ही होणार दावेदारी करत होते, 50 माणसं सुद्धा तिघाची गोळाबेरीज जरी केली तर 50 होत नाही, 50 सुद्धा होत नाही. काँग्रेस गेली 16वर, राष्ट्रवादी गेली 10वर, शरद पवार, उद्धव ठाकरे गेले 20वर, 20 आणि 16 36 आणि 10 46, 46च्या वर जाऊ शकलेले नाहीत. एवढी वाईट अवस्था यांची आहे. आणि आपण इकडे भाजप आज 100 किती, 132 किती, 132 आणि टोटल आपली किती आहे? 236. टोटल आपली 236च्या वर गेली आहे. हे महाराष्ट्रामध्ये प्रचंड बहुमत महायुतीला प्राप्त झालेलं आहे, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. त्यामुळे मित्र बघा, तुम्ही निर्णय घेत असताना दिल्लीमध्ये नेतृत्व मोदी साहेबांचं आहे, महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार आहे आपलं. आणि त्यामुळे महाराष्ट्र ज्या पद्धतीने, विशेषतः माझ्या लाडक्या बहिणींचे आभार मानले पाहिजेत, जोरदार काम केलं बहिणींनी.
मतदार जे बाहेर गेले होते पण आले सगळे. त्या सगळे जोरदारपणे काम केलं आणि त्याच्यामुळे आज आपण पाहाल की संपूर्ण महाराष्ट्र एकतर्फी महाराष्ट्रामध्ये मतदान झालं. मोठे मोठे साफ होऊन गेले आणि भाजपच्या जागा, शिवसेना शिंदे साहेब आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये सगळ्या जागा आल्या. अशा प्रकारची किमया आपण घेऊ शकतो आणि त्यामुळे मजबूतीने एकत्र राहा, मजबूती ताकदीने एकत्र राहिलं पाहिजे. आपल्या भागात बाकी ठीक आहे, काम होत राहतील, कुठे कमी होईल, कुठे जास्त होईल, पण नेहमी कामं होत नाही. राजकीय कुठे परिपक्वता आपल्यामध्ये पाहिजे. राजकीय निर्णय घेत असताना कुठे आपण चुकतोय का, गाव कोणतरी भडकवतंय का, ग्रामपंचायतीचं भांडण, सोसायटीचं भांडण, आपसात हे दावे, ते बंद झाले पाहिजे. ते बंद झाले तर ताकद अजून वाढणार आहे. काही लोक सकाळी इकडे होती, रात्री तिकडे होती, हे पाहिलं मग सगळं माहिती आहे मला. त्यामुळे इथे कोण नाही दिसत नाही त्यात, इथे कोण नाही, इथे कोण नाही त्यात.
त्यांच्यावर फक्त लक्ष राहू द्या सर.
त्याच्यावर लक्ष भरपूर आहे, चिंता करू नका. एकट्याच बोलतो, ते आलं एकट्याच बोलतो, काय बोलायचं ते. त्यामुळे त्यांचा विषय आता या ठिकाणी घ्यायचा नाही आहे मित्र, परंतु एक चांगलं वातावरण निर्माण झालं, आपली जागा आली, हे महत्वाचं आहे. ताई पहिल्यांदा निवडणूक लढवत होती, मी ती मला म्हणाली लढू का, मी म्हणलं बघ ठरव. सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना लोकशाही मार्गाने मी या मतदारसंघात 4 ते 5 वेळा इथून लढलेलो आहे. त्या लोकांनी खूप प्रेम दिलं, मला ताकद दिली. 1-1 लाख मतांनी या ठिकाणी मी सीट लढलेलो आहे, याची मला जाणीव आहे. त्यामुळे तुमचं प्रेम, तुमचं सहकार्य, मग सर्वांचे एकंदरीत मला आशीर्वाद आतापर्यंत मिळालेले आहेत, याची मला जाणीव आहे. आजपासून नाही, शंकरराव चव्हाण साहेब असल्यापासून, माझ्यापासून त्या ताईपर्यंत आपण या ठिकाणी गेलेलो आहोत. माझ्या पत्नीला आपण निवडून दिला. हा मतदारसंघ जो आहे तो पारंपरिकरित्या आमच्यावर प्रेम करणाऱ्याची मला जाणीव आहे मित्र. अफवा झाल्या, प्रयत्न झाले, मला सांगा, हा तेलंगणाच्या जो धनशक्ती आहे, तेलंगणाच्या धनशक्तीवर ताईच्या मागे उभी असलेली जनशक्तीचा हा विजय आहे असं म्हणून चुकीचं होणार नाही. त्यामुळे सगळ्या गोष्टी पैशाने होत नसतात, सगळ्या गोष्टी पैशाने होत नसतात. आत्मीयता, प्रेम, काम आणि अनेक वर्षाचा संबंध यातून आपण पाहाल की आपलं यश चांगलं जबरदस्त यश आपल्याला या मतदारसंघात मिळालं आहे. त्यामुळे अधिक वेळ मी घेत नाही. <clears throat> ज्यांनी व्यक्तिगत हार आणलेले आहेत त्यांना मी विनंती करेन, इथे गडबडीत थांबण्यापेक्षा गाडीजवळ थांबवा, 10-10 मिनिटं हार घेतो, कारण वेळ कमी आहे माझ्या हातामध्ये. गाडीजवळ उभा राहा, मी ते 10 मिनिटात घेतो. ताईला विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी दोन शब्द खाली उभं राहून बोलायला हरकत नाही.
हो, मी.